तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Mathematical Logic, जो चॅप्टर वन आहे क्लास ट्वेल्व महाराष्ट्र बोर्डचा, एच एस सीचा. तर त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा तर स्टेटमेंट म्हणजे काय, तर त्याची डेफिनेशन अशी आहे की statement is a declarative assertive sentence which is either true or false but not both simultaneously. तर स्टेटमेंट म्हणजे काय असतात की जे ट्रू किंवा फॉल्स असतात, ज्याचे जे आपण विचार केला की जसं की इथे एक्झाम्पल आहे sun rises in the east, म्हणजे सूर्य पूर्वेला उगवतो, तर ते ट्रू किंवा फॉल्स, तर ते ट्रू आहे, खरं आहे की सूर्य पूर्वेलाच उगवतो. तर हे असे जे स्टेटमेंट असतात त्याला स्टेटमेंट म्हणतात. आणि जे क्वेश्चन मा क्वेश्चन्स असतात किंवा जे एक्सक्लेमे एक्सक्लेमेशन सेंटेन्स असतात की जसं की इथे एक्झ एक्झाम्पल आहे what a beautiful place it is, तर हे काय एक्सक्लेमेटरी सेंटेन्स आहे, तर हे काही स्टेटमेंट होऊ शकत नाही. तर मग स्टेटमेंट कोणते असतात ते आपण पाहूया. आणि इथं स्टेटमेंट्स आपण कशाने लिहितो, Statements are denoted by P Q R, म्हणजे याला स्टेटमेंटला असं हे व्हॅल्यू दिल्या जातात पी क्यू आर, कारण जेव्हा आपण मल्टिपल स्टेटमेंटचा विचार करतो आणि त्याच्यावर ऑपरेशन्स करायला जातो, जे आपण नेक्स्ट लेक्चर्समध्ये पाहणार आहे, तर त्यासाठी आपण त्यांना पी क्यू आर असे व्हॅल्यूज देतो. नेक्स्ट आहे truth value of a statement. Truth value म्हणजे ते स्टेटमेंट खरं आहे की खोटं आहे, त्याच्यानुसार त्यांना टी ट्रू व्हॅल्यूसाठी दिलं जातं आणि एफ फॉल्स याच्यासाठी. तर याचं डिस्क्रिप्शन असं आहे की each statement is either true or false, म्हणजे कोणतंही स्टेटमेंट एकतर ट्रू असू शकतं किंवा फॉल्स असू शकतं, म्हणजे चुकीचं असू शकतं किंवा बरोबर असू शकतं. ठीक आहे. If a statement is true, जर ते खरं असेल स्टेटमेंट तर त्याची ट्रूथ व्हॅल्यू काय असते, टी. आणि जर ते स्टेटमेंट फॉल्स असेल म्हणजे चुकीचं असेल तर त्याची व्हॅल्यू काय असते, एफ, म्हणजे फॉल्स. आता स्टेटमेंटचे आपण एक्झाम एक्झाम्पल्स पाहूया इथं. जसं की पहिलं एक्झाम्पल आहे sun rises in the east, ज्याचा अर्थ सूर्य पूर्वेला उगवतो, तर हे स्टेटमेंट आहे. आता ते चूक आहे की बरोबर आहे आपण ते नेक्स्ट पाहूया, पण हे स्टेटमेंट आहे का, तर आहे. तसंच five into two equals to eleven, आता हे खरं स्टेटमेंट नाही आहे कारण फाईव्ह इंटू टू काय तर टेन येतं, पण इथे इलेवन दिलेलं आहे, पण तरीही हे स्टेटमेंट आहे, पण त्याची व्हॅल्यू काय असेल, फॉल्स. ठीक आहे, कारण ते खरं नाही आहे. नेक्स्ट आहे every triangle has three sides. आता ट्रायंगलला, त्रिकोणाला किती साईड्स असतात, तीन. हे खरं आहे आणि हे स्टेटमेंट पण आहे. नेक्स्ट आहे Mumbai is the capital of Maharashtra, म्हणजे मुंबई महाराष्ट्राची राजधानी आहे. ठीक आहे, हे पण एक स्टेटमेंट आहे आणि ते खरं पण आहे, त्याची त्यामुळे त्याची ट्रूथ व्हॅल्यू काय असेल, टी असेल, कारण ते खरं आहे. नेक्स्ट आहे every equilateral triangle is an equiangular triangle. तर इक्विलॅटरल ट्रायंगल म्हणजे ज्याच्या सगळ्या बाजू समान असतात असा ट्रायंगल हा इक्विअँग्युलर ट्रायंगल पण असतो. इक्विअँग्युलर म्हणजे ज्याच्या अँगल सेम असतात ट्रायंगलचे. जर आता मी इथं ट्रायंगल ड्रॉ जर केला, आपल्याला माहिती आहे की त्रि त्रिकोणाच्या तिन्ही अँगलची बेरीज किती असते? One eighty degree. त्याला तीननं जर डिवाईड केला तर सिक्स्टी डिग्री येतं. मग हा सिक्स्टी डिग्री झाला, इथला सिक्स्टी डिग्री झाला आणि हा सिक्स्टी डिग्री झाला. तर अशा हा असा पण होतो आणि याच्या साईज साईड्स सेम राहतात. तर याला काय म्हणतात? इक्विलॅटरल ट्रायंगल, म्हणजे साईड सेम आहे आणि इक्विअँग्युलर. हे पण खरं स्टेटमेंट आहे, त्यामुळे त्याची ट्रूथ व्हॅल्यू काय असेल? टी. आणि a natural number is an integer, तर हे पण एक स्टेटमेंट आहे. आणि नॅचरल नंबर इंटीजर असतात का? सांगता येत नाही, कारण नॅचरल नंबर हे one two three four five असतात आणि इंटीजर निगेटिव्ह पण असतात. त्यामुळे खरं स्टेटमेंट नाही आहे, पण हे स्टेटमेंट आहे. ठीक आहे. आता स्टेटमेंट जे नसतात त्याचे पण आपण एक्झाम्पल पाहूया. तर हा नेक्स्ट काय आहे? Following state sentences are not statements. जसं की please give me your pen, म्हणजे मला पेन द्या तुमचा. हे काही स्टेटमेंट नाही आहे, इथं आपण काहीतरी मागतोय दुसऱ्याला. दुसरं what is your name, हा क्वेश्चन आहे. क्वेश्चन आहे किंवा आस्क केलेला आहे, मागितलेला आहे, विचारलेला आहे, ते काही स्टेटमेंट नसतात. नंतर नेक्स्ट आहे what a beautiful place it is, किती छान प्लेस आहे. हे एक्सक्लेमेटरी सेंटेन्स आहे, पण हे स्टेटमेंट नाही आहे. नंतर how are you, इथं पण क्वेश्चन आहे. Next do you like to play tennis, तुम्हाला प्लेनि टेनिस खेळायला आवडतं का? तर हे पण स्टेटमेंट नाही आहे, कारण इथं क्वेश्चन मार्क आहे शेवटी. ठीक आहे. जे क्वेश्चन मार्क असतात, एक्सक्लेमेशन मार्क असतात किंवा काहीतरी विचारलेलं असतं, ते काही स्टेटमेंट नसतात. ओपन the window, इथं पण विचारलेलं आहे विंडो ओपन करायला. इथं let us go for tea, म्हणजे आपण चहा प्यायला जाऊया. सिट डोज, इथं पण हे काही सांगितलेलंच आहे इथं सुद्धा. तर मग जे काही सांगितलेलं आहे किंवा क्वेश्चन मार्क्स असतात, विचारलेलं आहे किंवा एक्सक्लेमेशन मार्क आहे, ते स्टेटमेंट नसतात. इथं तेच आपण लिहिलेलं आहे. Interrogative, exclamatory, command, order, request आणि सजेशन आर not statements.
तर नेक्स्ट आहेत सॉल्व्ड एक्झाम्पल्स. तर याचे सॉल्व्ड एक्झाम्पल्समध्ये क्वेश्चन वन काय आहे? Which of the following sentence are sentences are statements in logic? Write down the truth values of the statements. तर यातले स्टे सेंटेन्सेसमधले स्टेटमेंट कोणते आहेत ते आपल्याला ओळखायचं आहे आणि त्याची ट्रूथ व्हॅल्यू लिहायची आहे, म्हणजे ते स्टेटमेंट खरं आहे की खोटं आहे. तर इथं लिहिलेलं आहे, पहिलं एक्झाम्पल आहे six into four equals to twenty five. तर सिक्स इंटू फोर किती येतं? Six into four equals to twenty four. पण इथं काय दिलेलं आहे? Twenty five. पण हे स्टेटमेंट आहे, जरी चुकीचं असलं तरी स्टेटमेंट आहे, कारण इथं एक्सक्लेमेटरी सेंटेन्स नाही आहे किंवा इथं काही क्वेश्चन नाही विचारलेला किंवा सजेशन नाही दिलेलं किंवा ऑर्डर नाही दिलेली, तरी हे स्टेटमेंट आहे. पण याची ट्रूथ व्हॅल्यू काय असेल मग? फॉल्स, कारण हे खरं नाही आहे. म्हणून आपण इथं एफ लिहूया. फॉल्ससाठी आपण एफ लिहितो फक्त. आणि x plus six equals to nine, तर हे एक्स इक्वल्स टू किती येईल मग? थ्री. तर इथं एक्स इक्वल्स टू थ्रीसाठीच हे इक्वेशन करेक्ट आहे. ठीक आहे, इथं एक्सची जर दुसरी जर व्हॅल्यू काय असेल तर हे स्टेटमेंट करेक्ट नाही आहे. तर हे आहे ओपन स्टेटमेंट याला म्हणतात आणि हे स्टेटमेंट स्टेटमेंट होऊ शकत नाही, त्यामुळे this is not a statement, not a. Next काय आहे? What are you doing, म्हणजे तुम्ही काय करत आहात. आता याच्या लास्टला काय आहे? क्वेश्चन मार्क आहे, म्हणजे विचारलेलं आहे तुम्ही काय करत आहात. आणि आपण पाहिलं की जिथं काही असं क्वेश्चन्स विचारलेले असतील ते स्टेटमेंट नसतात, त्यामुळे this is again not statement, not a statement. तर आपण तीन एक्झाम्पल्स पाहिली. नेक्स्ट एक्झाम्पल्स आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहूया.